नमस्कार, आज आपण बनवतोय ऑर्डरसाठीचे पाव किलो javas ladu. आता हे लाडू ज्या ताईंनी ऑर्डर केले आहेत त्यांची वेट लॉस जर्नी चालू आहे आणि त्याचसाठी त्यांना हे लाडू हवे होते आणि त्याचसोबत पाव किलो जवस चटणीसुद्धा मी बनवली आहे. त्याची रेसिपी मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथे तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा शुगर फ्री अशा बऱ्याचशा प्रकारचे लाडू, त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स, बिस्किटे जर ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी जवस घेतले आहेत, ते घालायचे. मंद आचेवरती हे जवस छान तडतडेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे. आता या ठिकाणी ऑर्डर होती मला पाव किलो जवसाच्या लाडूची, पण मी घरामध्ये सुद्धा खाण्यासाठी बनवले, त्यामुळे साहित्याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरले. तर इथे पहा, हे जवस मंद आचेवर मी छान तडतडेपर्यंत खरपूस असे भाजून घेतले आहेत. आता हे भाजलेले जवस आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाव वाटी पांढरे तीळ घेतले आहेत. पोहे खायच्या चमच्याने एक चार चमचे हे तीळ आहेत, ते तीळसुद्धा यामध्ये घालायचे आणि तीळसुद्धा मंद आचेवर छान तडतडेपर्यंत हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पहा, मंद आचेवर तीळसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत तडतडेपर्यंत मी छान खरपूस असे भाजून घेतले. तीळसुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवायची. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, ते घालायचं आणि आता मंद आचेवर खोबरंसुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. फक्त खोबरं भाजून घेताना लक्षात ठेवा, कुठेही गॅसचा फ्लेम अजिबात वाढवायचा नाही. त्याचप्रमाणे चमच्याने सतत एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे खोबरं एकाच जाग्यावरती राहून करपणार नाही आणि सर्व बाजूनी एकसारखं खरपूस असं भाजलं जाईल. तर इथे पहा, खोबरंसुद्धा मी छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. खोबऱ्याचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता. अशा रंगावरच हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून घेतलेलं खोबरंसुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवायची. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाव वाटी तूप घेतलं आहे. आता हे तूप घट्टसर आहे, त्यामुळे मी पाव वाटी घेतले. तूप जर वितळवून घेतलं तर अर्धी वाटी घ्या. त्यानंतर दोन चमचे तूप या कढईमध्ये घालायचं. तूप हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम घेतले आहेत, ते घालायचे आणि मंद आचेवरती काजू आणि बदाम हलकासा रंग बदलेपर्यंत खरपूस असे तुपामध्ये तळून घ्यायचे. आता या ठिकाणी काजू आणि बदाम जर तुम्ही घरी बनवत असाल तर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसतील घालायचे, नाही घातले तरीसुद्धा चालतील. पण ज्यांना मला ही ऑर्डर द्यायची होती त्यांना मी विचारलं होतं तर त्यांनी चालेल म्हणून सांगितलेलं, त्यामुळे मी थोड्याशा प्रमाणामध्ये काजू आणि बदाम वापरले आहेत.
काजू आणि बदाम हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले. एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायचे. लक्षात ठेवा, पांढरे तीळ, जवस आणि खोबरं सेपरेट काढायचं आहे. काजू, बदाम आणि हा जो आता आपण डिंक तुपामध्ये तळून घेतोय तो सेपरेट काढायचा आहे. तर इथे डिंक मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे घेतला आहे. डिंकसुद्धा तुपामध्ये घालायचा, छान फुलेपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचा. डिंकसुद्धा तळून घेतलाय. ज्या डिशमध्ये काजू बदाम काढले होते त्यामध्येच मी डिंकसुद्धा काढून घेते. त्यानंतर कढईमध्ये जे तूप शिल्लक आहे त्यामध्ये आपल्याला आणखी थोडंसं तूप घालायचं आहे. तर इथे मी आणखी एक दोन चमचे तूप यामध्ये घालणार आहे आणि त्यानंतर हे तूप आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. आता इथून पुढची जी स्टेप आहे ती एकदम काळजीपूर्वक करायची आहे, कारण यावरतीच लाडू किती दिवस टिकतील आणि लाडूची चव कशी राहील हे सर्व अवलंबून आहे. तर तूप पूर्णपणे वितळलं की आता यामध्ये इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, ते घालायचं. मंद आचेवरती गव्हाचं पीठ एकसारखं हलवत छान खमंग खरपूस तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या पिठामधून तूप वेगळं झालं पाहिजे इथंपर्यंत. तर इथे मी सुरुवातीला दोन चमचे तुपामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घातलं होतं. मंद आचेवर एक दोन मिनटं छान असं भाजून घेतलं. जेवढं तूप घातलं होतं सर्व पिठामध्ये मुरलं गेले, पीठ हलकंसं भाजायला सुद्धा लागले. त्यानंतर आता यामध्ये वाटीमध्ये जे तूप शिल्लक आहे त्यातलं थोडंसं आणखी तूप मी घालणार आहे. तर इथे पहा, आणखी एक दोन चमचे तूप मी यामध्ये घातले. मंद आचेवर पुन्हा हे गव्हाचं पीठ एकसारखं मिक्स करून भाजून घ्यायचं. लक्षात ठेवा, गव्हाचं पीठ भाजताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. थोडासा वेळ जास्त लागेल पण पीठ अगदी व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. तर इथे पहा, छान सोनेरी रंग असा गव्हाच्या पिठाला आला आहे, पण यापेक्षा आणखी थोडासा डार्क रंग यायला पाहिजे इथपर्यंत हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी काय करणार आहे, जे वाटीमध्ये जेवढं तूप घेतलं होतं, जेवढं शिल्लक राहिले ते सर्व तूप मी यामध्ये घालणार आहे. आणि आता पिठापासून तूप वेगळं होईपर्यंत, या पिठाचा रंग आणखी गडद होईपर्यंत मंद आचेवरच हे गव्हाचं पीठ मी भाजून घेणार आहे. आणि जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, गव्हाचं पीठ जर अगदी व्यवस्थित छान खरपूस असं भाजून घेतलं ना तर हे लाडू दोन ते तीन महिने आहे असे छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. तर इथे पहा, गव्हाचं पीठ तुम्हाला पहिल्यापेक्षा सैलसर झालेलं दिसत असेल, म्हणजे गव्हाच्या पिठापासून तूप वेगळं व्हायला लागले. त्याचप्रमाणे या गव्हाच्या पिठाचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा आणखी गडद झालाय. एवढ्यापर्यंतच म्हणजे एवढा रंग येईपर्यंत आणि छान घरभर खमंग खरपूस सुगंध सुटेपर्यंत हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा, हे पीठ पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता हे पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण जे आधी जवस, तीळ आणि सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते पूर्णपणे थंड झाले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत जाडसर असं वाटून घ्यायचं. जास्त बारीक याची पावडर तयार करायची नाही. जवस यामध्ये हलकेसे मोठेच राहिले पाहिजेत, तेव्हाच तर हे जवसाचे लाडू खायला मजा येते. तर आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत एक दोन ते तीन सेकंद फक्त हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे पहा सर्व साहित्य मिक्सरला एक दोन ते तीन सेकंद मी फिरवून घेतलं आहे. भरडसर असं सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता हे वाटून घेतलेलं सर्व साहित्य एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि त्यानंतर जे आपण काजू, बदाम आणि डिंक भाजून घेतला आहे तुपामध्ये ते साहित्यसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि हे आता आपल्याला पूर्ण बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही काजू आणि बदाम वेगळे जाडसर असे वाटून घेऊ शकता, पण शक्यतो अशा पद्धतीने डिंकासोबत एकदम बारीक वाटले ना की खाताना जवस तोंडामध्ये लागतात आणि जवसाच्या लाडूची चवसुद्धा छान येते. तर इथे पहा डिंकासोबत मी काजू आणि बदामसुद्धा छान बारीक असे वाटून घेतले आहेत. आता हे वाटून घेतलेले डिंक, काजू आणि बदाम ज्या भांड्यामध्ये आपण जवस, पांढरे तीळ आणि खोबरं वाटून काढून घेतलं ना त्यामध्येच काढून घ्यायचं. त्यासोबतच यामध्ये मी एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा घालणार आहे आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची. सुंठ पावडर अजिबात स्किप करू नका, नक्की घाला. यामुळे या लाडवाची चव तर वाढतेच पण आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आता यामध्ये जे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलं आहे ते काढून घ्यायचं. तर आज आपण या ठिकाणी हे जवस लाडू शुगर फ्री बनवतोय, म्हणजे साखरेचा वापर अजिबात करणार नाहीये. तर इथे मी सर्व गव्हाचं पीठ या बाउलमध्ये काढून घेतले. आता पीठ सुरुवातीला थोडंसं गरम आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने चमच्यानेच मिक्स करून घेणार आहे. जेव्हा हाताला सहन होईल, हाताला चटका बसणार नाही, हे पीठ भाजणार नाही, तेव्हा अशा पद्धतीने हाताने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गव्हाचं पीठ या सर्व मिश्रणामध्ये मिक्स करून घेतल्यानंतरच तुम्हाला समजेल या मिश्रणाची छान मूठ वळली जाते, म्हणजे लाडू तयार करण्यासाठी हे मिश्रण परफेक्ट असं तयार झालं आहे. पण यामध्ये तर आपण लाडू गोड बनवण्यासाठी काहीच घातलं नाही, म्हणूनच त्यासाठी एक पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर मी पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये ज्या वाटीने मोजून सर्व साहित्य घेतलं आहे त्याच वाटीने मोजून एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी आणि गूळ मोठ्या आचेवरती एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे गूळ या पाण्यामध्ये पूर्ण विरघळला गेला पाहिजे असा. तर इथे पहा मोठ्या आचेवर मी या पाण्याला एक उकळी काढून घेतली आहे. गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळला गेलाय. आता एक दोन ते तीन मिनटं हे याच पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. फक्त सुरुवातीला उकळी येईपर्यंत गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा, त्यानंतर मीडियम टू लो करायचा.
तर इथे पहा, एक तीन ते चार मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हा पाक मी छान असा उकळवून घेतलाय. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या पाकाची एक तार तयार होतीये. पाक थोडासा बोटावरती घ्यायचा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने, आणि तुम्ही इथे पाहू शकता एक तार तयार होतीये, म्हणजे परफेक्ट असा आपला पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि एक अर्धा मिनटं गॅस बंद केल्यानंतर हा पाक असाच सेट होऊ द्यायचा. एक अर्धा मिनटं पाक सेट होऊन दिला की आता यामध्ये जे आपण सर्व मिश्रण तयार करून घेतलं आहे ते सर्व मिश्रण यामध्ये घालायचं आणि पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं. पाक गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी अशा पद्धतीने हे मिश्रण चमच्यानेच पाकामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर गॅसवरून कढई खाली उतरायची, हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आपण यामध्ये साहित्याचं परफेक्ट प्रमाण वापरले, गुळाचं परफेक्ट प्रमाण वापरले, पाक परफेक्ट प्रमाणामध्ये तयार झाला आहे. त्यामुळे मिश्रण थंड झाल्यानंतर सुद्धा हे लाडू अगदी छान, सहज आणि परफेक्ट वळले जातात. तर इथे पहा, सर्व मिश्रण या गुळाच्या पाकामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता कढई गॅसवरून खाली उतरूयात आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे पहा, मिश्रण मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे, अजिबात हाताला चटका बसत नाहीये. आता चमच्याला जे मिश्रण लागलं आहे ते सर्व मिश्रण मी काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला लाडू बनवून दाखवते. तर इथे पहा, परफेक्ट असं आपलं हे लाडवाचं मिश्रण तयार झालं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अजिबात हे कोरडं पडलं नाहीये किंवा याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये ओलावा सुद्धा नाही. आता या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि याचे लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती पटकन आणि परफेक्ट असे हे लाडू वळले जात आहेत, अजिबात चुकत नाहीयेत, बिघडत नाहीयेत आणि हा लाडू तुटत नाहीये. आहे असे हे लाडू सहा महिने छान टिकतात. लाडू तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट तयार झालाय, दिसायला सुद्धा सुंदर दिसतो आहे आणि चवीला तर भन्नाट झालायच. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू मी बनवून घेते, त्यानंतर तुम्हाला लाडूही दाखवते आणि लाडू वजनामध्ये किती भरले ते सुद्धा दाखवते. तर इथे पहा, सर्व लाडू बनवून तयार झाले आहेत. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, मला पाव किलोच लाडूची ऑर्डर आहे, पण मी घरामध्ये खाण्यासाठी सुद्धा थोडेसे एक्स्ट्रा बनवणार आहे, त्यामुळे हे लाडू वजनामध्ये इतके भरले आहेत. आता त्यासोबतच हे लाडू मी तुम्हाला सेपरेट बॉक्समध्ये पॅक करून सुद्धा किती पॅक केले आहेत ते दाखवते आणि पुन्हा सांगते, यासोबतच आपल्याला जवस चटणीची सुद्धा ऑर्डर होती, ती ऑर्डरसुद्धा मी कंप्लीट केली आहे. त्यामुळे जवस चटणी आणि लाडू पॅक केल्यानंतर तुम्हाला दाखवते. तुम्हाला सुद्धा जर ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि नक्की तुम्हाला जे काही हवं आहे ते ऑर्डर करू शकता. तर आता हे पॅक करून मी तुम्हाला दाखवते.
तर इथे पहा, हे लाडू एका डब्यामध्ये मी पॅक केले आहेत. पाव किलोची ऑर्डर होती, पण एक लाडू मी यामध्ये एक्स्ट्राच टाकला आहे आणि त्यासोबतच चटणीसुद्धा पॅक केली आहे, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, पाव किलो ही जवस चटणीसुद्धा मी पॅक केली आहे, सोबत हे लाडू. तर तुम्हीसुद्धा वेट लॉससाठी ट्राय करताय, वजन कमी करायचा तुमचासुद्धा प्रयत्न आहे, पण काय खायचं ते सुचत नाही, तर एकदा हे जवसाचे लाडू खाऊन नक्की ट्राय करा. हे लाडू पौष्टिक तर आहेतच, पण वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे लाडू खाऊ शकतात. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसाठी आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार, आज आपण बनवतोय ऑर्डरसाठी आलेली पाव किलो जवस चटणी आणि पाव किलो जवसाचे लाडू. आता या व्हिडिओमध्ये मी फक्त तुमच्यासोबत या चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये जवसाचे लाडू ऑर्डरसाठीचे मी कसे बनवले ते सुद्धा शेअर करेन. आणि तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे पौष्टिक पदार्थ ऑर्डर करायचे असतील तर व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनवर मी माझा मोबाईल नंबर देईन, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्यासोबतच आपल्याकडे काय काय पदार्थ मिळतात त्याचीसुद्धा लिस्ट मी शेअर करेन. चटणी बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये अर्धी वाटी पांढरे तीळ घालायचे, एक चमचा जिरे घालायचे आणि मंद आचेवरती आता पांढरे तीळ आणि जिरे तीळ तडतडेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. जिऱ्याचं प्रमाण थोडंसंच ठेवायचं, नाहीतर मग चटणी उग्र लागते आणि चटणीचा वाससुद्धा उग्र येतो. तर इथे मंद आचेवरती एकसारखे हलवत तीळ मी छान तडतडेपर्यंत भाजून घेते. तर इथे पहा, मंद आचेवर तीळ छान तडतडेपर्यंत, तिळाचा हलकासा रंग बदलेपर्यंत जिरेसुद्धा तिळासोबत मी छान असे भाजून घेतले आहेत. जिरेसुद्धा छान खरपूस भाजले गेले ना की जिऱ्याचा सुद्धा छान सुगंध येतो. आता हे भाजून घेतलेले तीळ आणि जिरे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. पुन्हा तोच पॅन गॅसवर गरम करायला ठेवायचा. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी जवस घेतले आहेत, ते घालायचे आणि आता जवससुद्धा मंद आचेवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे. जवससुद्धा छान खरपूस असे भाजले गेले ना की त्याचा सुगंधही खूप छान येतो आणि चवही चटणीची अप्रतिम लागते. त्यासोबतच जवस खाल्ल्याने किंवा तुम्ही रोज जेवताना तोंडी लावण्यासाठी एक चमचा जरी जवसाची चटणी खाल्ली ना तरीसुद्धा तुमचे केस गळायचे कमी येतील, केसाची वाढ होईल, केसाचं आरोग्य सुधारेल आणि त्वचेचं सुद्धा.
तर इथे पहा, मंद आचेवर हे जवस मी छान तडतडेपर्यंत खरपूस खमंग असे भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले जवससुद्धा ज्या ताटामध्ये आपण तीळ काढून घेतले आहेत ना त्यामध्येच काढून घ्यायचे, सेपरेट काढून घ्यायची काहीही गरज नाही. त्यानंतर आता हे आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. त्यानंतर पुन्हा तोच पॅन गॅसवर गरम करायला ठेवलाय. आता या ठिकाणी ऑर्डरसाठीच्या ज्या मी चटण्या बनवते किंवा इतरही पदार्थ बनवते त्यासाठी जर तेलाचा वापर होत असेल तर मी शेंगदाणा तेलच वापरते. ऑर्डरसाठीचे जे काही तेलामध्ये तयार होणारे पदार्थ आहेत ते मी शेंगदाणा तेलामध्येच बनवते. तर इथे सुद्धा मी शेंगदाणा तेल घेतले. आता एक चमचाभर तेल पॅनमध्ये घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी पाववाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय ते घालायचं आणि आता खोबरंसुद्धा मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. लक्षात ठेवा, खोबरं जास्त लालसर होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग खोबरं करपलं की चटणीची चव कडवट लागते आणि चटणी लवकरही खराब होऊ शकते. तर इथे पहा, छान असं हे खोबरं हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतलं आहे. जास्त डार्क रंगसुद्धा या खोबऱ्याला आलेला नाहीये. आता हे खोबरंसुद्धा ज्या ताटामध्ये आपण जवस आणि तीळ काढले आहेत ना त्यामध्येच काढायचं. पुन्हा गॅसवर तोच पॅन गरम करायला ठेवायचा. पुन्हा त्यामध्ये एक चमचा शेंगदाणा तेल घालायचं आणि आता इथे मी चार चमचे शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे आणि आता शेंगदाणेसुद्धा या तेलामध्ये छान खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे तेलामध्ये भाजून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम केला तरीसुद्धा चालेल, पण जर पॅन जास्त गरम असेल तर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवा आणि त्यानंतरच शेंगदाणे तेलामध्ये भाजून घ्या. तर इथे पहा, शेंगदाण्यांचा सुद्धा पूर्ण रंग बदललाय. शेंगदाणे मी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा तोच पॅन गरम करायला ठेवलाय. आता पॅनमध्ये तुम्हाला दिसत असेल थोडंसं तेल शिल्लक आहे. आता या तेलामध्येच मी पुढचं साहित्य भाजून घेणार आहे. एक्स्ट्राचं तेल मी वापरणार नाही. आता तुम्हाला माहीत आहे का, ही जवस चटणी वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल ना तर इतर भाज्या खाण्यापेक्षा या जवस चटणीसोबत एक भाकरी आणि भात सर्व तुम्ही खाऊ शकता. तर इथे मी थोडंसं जे तेल शिल्लक होतं ना त्यामध्ये पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घातल्या आहेत आणि आता याच तेलामध्ये या पाकळ्या छान लालसर रंग येईपर्यंत मी भाजून घेणार आहे. तर इथे पहा, लसूण पाकळ्यासुद्धा तेलामध्ये लालसर रंग येईपर्यंत मी भाजून घेतल्या आहेत. आता यासुद्धा आपण काढून घेऊयात. आता जर तुम्हाला लसूण न वापरता चटणी हवी असेल ना तर तीसुद्धा आपल्याकडे मिळून जाईल. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल आणखी शिल्लक आहे. आता त्यामध्येच इथे मी तीस ते पस्तीस कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, ती घालायची आणि आता हा कढीपत्ता छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. कढीपत्त्यामध्ये जरासुद्धा मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे, ओलावा नाही राहिला पाहिजे, नाहीतर मग चटणी लवकर खराब होईल. त्यामुळे कढीपत्ता छान खरपूस असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. कढीपत्तासुद्धा मी छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलाय, तो सुद्धा आपण काढून घेऊयात.
तर इथे आपलं सर्व साहित्य भाजून झाले. तुम्ही पाहताय जवस चटणी बनवतीये, पण अगदी आपल्या शरीरासाठी महत्त्वपूर्ण असणारे सर्व पदार्थ मी यामध्ये घातले आहेत. यामुळे चटणीची चव तर वाढतेच, पण शरीरासाठी फायदेशीर असणारे पदार्थ असल्यामुळे तुमच्या शरीराला, त्वचेला, केसांना सर्व प्रकारे फायदा होतो. आता हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेताना लक्षात ठेवा, पूर्णपणे कोरडं पाहिजे, अजिबात हे मिक्सरचं भांडं ओलसर नसावं, नाहीतर मग जिथे ही चटणी सहा ते सात महिने टिकते तिथे आठवड्याभरातच खराब होऊन जाईल. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, पण याने रंग खूप छान येतो. आणि ज्यांनाही चटणी हवी होती ना त्यांनाही चटणी थोडीशी तिखटच हवी होती, म्हणजे खाताना चटपटीत लागली पाहिजे अशी. आणि एक छोटा चमचा यामध्ये मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत जाडसर अशी वाटून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही चटणी पूर्ण बारीक अशी वाटूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे पहा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत ही चटणी मी जाडसर अशी वाटून घेतली आहे. तर इथे तुम्ही ही चटणी पाहू शकता, छान रवाळ असं या चटणीला टेक्स्चर आले. आता ही चटणी मी तुम्हाला वजन करून सुद्धा दाखवेन, त्यासोबतच पॅक कशी केली ते सुद्धा दाखवेन. तर त्यासाठी इथे मी जो वजन काटा आहे त्यावर एक भांडं ठेवलं आहे, हे सेट करून घेतले. आता यामध्ये आपण चटणी काढूया. तुम्ही पाहू शकता झिरोवरती आहे. आता यामध्ये चटणी आपण काढून घेऊ, तसतसं याचं वजन वाढत जाते. आता ही चटणी आपण जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये बरोबर किती भरली आहे हे तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व तयार चटणी मी या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. पाव किलो चटणीची आपल्याला ऑर्डर होती, तुम्ही पाहू शकता त्यापेक्षाही जास्तच ही चटणी भरली आहे. आणि मी जेवढी भरली आहे तेवढी सर्व चटणी देणार आहे, म्हणजे पाव किलोपेक्षा जास्तच. तर आता ही चटणी मी तुम्हाला पॅक करून सुद्धा दाखवते. तर इथे पहा, या अशा पद्धतीने ही चटणी मी पॅक करून घेतली होती. तुम्ही या चटणीचं पुन्हा वजन पाहू शकता, पाव किलोपेक्षा ही चटणी जास्तच भरली आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या चटणी, लाडू, त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या मठरी ऑर्डर करायच्या असतील तर स्क्रीनवर मी जो माझा नंबर दिला आहे ना त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर हेअरफॉल होत असेल, केस वाढत नसतील तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक मुखवास आहे, तो सुद्धा तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही त्याची चौकशी करू शकता किंवा ऑर्डरही करू शकता.
तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हालासुद्धा असे वेगवेगळे पदार्थ ऑर्डर करायचे असतील तर ऑर्डर करा आणि अशाच रेसिपीजसाठी, अशाच माहितीसाठी आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.